नमस्कार, kokani_thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत भोपळी मिरची आणि बटाट्याची भाजी. आता तुम्ही म्हणाल एवढं कठीण काय आहे या भाजीमध्ये? खरं सांगू तर काहीच नाही, पण जे लोक नवीन शिकतायत स्वयंपाक त्यांच्यासाठी अगदी कमी साहित्यामध्ये भाजी चविष्ट कशी करायची यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर भाजी बनवायला अगदीच सोपी आहे आणि कमी साहित्य लागतं. इथे मी 4-5 लसूण पाकळ्या कापून घेतल्या, ठेचून घेतल्या तरी चालतील. एक मध्यम आकाराचा कांदा, एक छोटा टोमॅटो, भोपळी मिरची आणि बटाटा घेतलेला आहे. बटाट्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण काही लोकांना बटाटा जास्त आवडतो, त्यांनी जास्त घातला तरी देखील चालेल. या इथे मी तेल गरम होत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायची आहे आणि लसूण अगदी हलक्या गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायची, म्हणजे लसणीचा जो स्वाद आहे तो भाजीला अतिशय व्यवस्थित लागतो तेलामध्ये त्याची चव उतरल्यामुळे. लसूण परतून झाली की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा अगदी सोनेरी रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा अर्धा कच्चा वगैरे ठेवायचा नाही, भाजीची चव एवढी खास लागत नाही. मग कांदा परततानाच मी त्यामध्ये थोडासा हिंग घालून घेते, अर्धा छोटा चमचा हळद घालून घेतली आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा सब्जी मसाला घातला तरी देखील चालेल. आणि पावभाजी लवर्स आहेत की ज्यांना भोपळी मिरची आवडत नाही पण पावभाजी आवडते, त्यांनी पावभाजी मसाला घातला तरी देखील चालेल. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत आणि टोमॅटो लवकर विरघळावा भाजीमध्ये यासाठी मीठसुद्धा घालून घेणार आहे. तर मीठ बऱ्यापैकी बेतानच घालून घ्यायचं आहे. भाजी आळते थोडी, मग नंतर खारट वगैरे नको व्हायला. तर टोमॅटो शिजत असतानाच मी यामध्ये बटाटा घालून घेणार आहे, कारण बटाटा शिजायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे 1-2 वाफा आणून बटाटे पहिले शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे घालून झाले की व्यवस्थित परतून घ्यायचे आणि 2 वाफा काढून घ्यायच्या, म्हणजे 60 ते 70% बटाटा व्यवस्थित शिजेल. आता या ठिकाणी तेलाचासुद्धा बेतानेच वापर करायचा आहे, कारण या भाजीला ना नंतर तेल सुटल्यासारखं होतं, मग अगदी तेलकट तेलकट होते भाजी, त्यामुळे तेलाचासुद्धा वापर कमी करायचा. आता या ठिकाणी पाण्याची गरज नाही, भाजी सुकी करायची आहे, पण अगदी सुकं वाटत असेल तर पाण्याचा एक शिंतोडा मारला तरी चालेल. झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. अशा प्रकारचं झाकण नसेल तर खोलगट ताटावर पाणी घालून एखाद दुसरी वाफ येऊ द्यायची. एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की बटाटा नाही शिजला आहे. अजून एक वाफ आणायची एक 5 ते 7 मिनिटांची आणि त्यानंतर परत चेक करून पाहायचं. एक 60 ते 70% बटाटा शिजलेला पाहिजे, म्हणजे मग उरलेला बटाटा भोपळी मिरचीबरोबर व्यवस्थित शिजला जातो.
आता इथे बऱ्यापैकी बटाटे आपले जे आहेत ते शिजलेले आहेत. आता आपण जी भोपळी मिरची बारीक कापून घेतलेली आहे ती यात घालून घ्यायची आणि भोपळी मिरचीसुद्धा एखादं मिनिट व्यवस्थित याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. असं परतल्यामुळे भोपळी मिरची लवकर शिजेल आणि अगदीच तिचा भुगा नाही होणार, ह्याच्यामध्ये अखंडसुद्धा राहील. तर ज्यांना गोडसर आवडते भाजी, म्हणजे ब्राह्मणी पद्धतीची भाजी आवडते, त्यांनी या ठिकाणी साखर किंवा थोडा गूळ टाकला तरी चालेल किंवा ओलं खोबरं टाकलं भाजी झाल्यानंतर तरी भाजीला गोडसरपणा येतो. मी इथे या ठिकाणी काहीच नाही घातलं आहे कारण मला ही भाजी तिखटच आवडते. दुसरी वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली भोपळी मिरची पण बऱ्यापैकी शिजलेली आहे, बटाटे देखील शिजलेले आहेत. पण तरीसुद्धा भाजीचं जे मऊसूत टेक्स्चर असतं आणि चवीला छान लागते भाजी जेव्हा असते तेव्हा भोपळी मिरची करकरीत दाताखाली आलेली शक्यतो नाही आवडत कोणालाच, त्यामुळे अजून एक वाफ मी याला काढून घेणार आहे. भाजी अगदी सुकी वाटत असेल तर पाणी थोडं शिंतडलं तरी चालेल, नंतर आपण सुकी करून घेऊ शकतो. पण मी या इथे एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता तुम्ही बघू शकता की भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, मऊसूत झालेले आहेत बटाटे आणि जी भोपळी मिरची किंवा सिमला मिरची आहे तीसुद्धा व्यवस्थित मऊ झालेली आहे. आता या ठिकाणी मी अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते. याऐवजी आंबोशीची पावडरसुद्धा घातली तरी चालेल. चव अतिशय सुंदर येते, थोडी चटपटीत लागते, त्याच्यामुळे अजूनच छान. तर टिफिनमध्ये घेण्यासाठी किंवा दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण यासाठी एक उत्तम पर्याय आहे. बनवायला सोपी, कमी साहित्य, अगदी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी तर अगदी सोपीच आहे भाजी ही. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी कधी केली नसेल तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani_thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.